Hello friends, welcome back to Kitchen Arts and Beauty. आज आहे अंगारी संकष्टी चतुर्थी. ही चतुर्थी वर्षातून फक्त दोनदा येत असते आणि ही चतुर्थी खूप महत्त्वाची देखील मानली जाते. त्यानिमित्तानेच मी तुमच्यासोबत एक छोटासा ब्लॉग शेअर करेल, तर तुम्ही तो नक्की बघा. So let get started.
तर आता वाजले आहेत सकाळचे 8 आणि इथे मी व माझ्यासोबत माझे लहान बाळ तज्ञा दारासमोर रांगोळी काढून घेत आहोत.
पुसायचं नाही आहे फोटो. छान आहे का भाऊ? छान हात लावायचा नाही, पुसायचं नाही तुझे बाप्पा.
सकाळमध्ये म्हणजे अर्ली मॉर्निंगला जर अशी देवपूजा रांगोळी करून होत असेल तर दिवसभर खूप प्रसन्न वाटते. पण सकाळमध्ये आमच्या घरात सर्वांची लगबग चालू होते. यज्ञाची स्कूल असते, सो तिचा स्कूल टिफिन रेडी करून तिचे सर्व आवरून तिला स्कूलला पाठवते. तसेच हे सुद्धा सकाळी ऑफिसला जातात आणि या दरम्यानच तज्ञा देखील उठते. मग तिला फ्रेश करते, तोपर्यंत 8 8:30 वाजून जातात.
असो, आधी आपल्या प्रायोरिटीज महत्त्वाच्या असतात नाही का? आता उंबरठा पूजन करून झाले की दरवाजासमोर दिवा लावते, म्हणजे प्रसन्न वाटते. तसेच यामुळे पॉझिटिव्ह वाईब्स देखील घरात येत असतात. हे सर्व मी दररोज करते असे नाही बरं का, पण काही सण समारंभ असेल तेव्हा किंवा जेव्हा माझ्या मनाला वाटेल आणि मला वेळही असेल तेव्हा मी हे करत असते. यामुळे मन शांत आणि उत्साही राहते. बाहेरची आवरून झाल्यावर मी दररोजची देवपूजा करून घेतली आणि त्यानंतर आता उपवास आहे म्हणून दुपारच्या फराळासाठी साबुदाण्याची खिचडी बनवून घेत आहे. याची रेसिपी मी शॉर्टमध्ये सांगते. कढईमध्ये 1 स्पून तेल गरम करून त्यामध्ये थोडेसे जिरे, एक बारीक चिरलेला बटाटा, 3 ते 4 बारीक कट करून घेतलेल्या हिरव्या मिरच्या व्यवस्थित परतून घ्यायच्या. आता यामध्ये काही ठिकाणी जिरे उपवासाला वापरत नाही तर तुम्ही स्किप केले तरी चालते. त्यानंतर साबुदाणा मी स्वच्छ धुवून तो रात्रभर किंचित पाण्यामध्ये भिजत ठेवला होता आणि तो आता व्यवस्थित भिजला आहे. तर आता मी येथे काय करते, तर या भिजलेल्या साबुदाण्यावर भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचा कूट, थोडीशी साखर आणि चवीनुसार मीठ टाकून घेते व ते या पद्धतीने तेलामध्ये मिक्स करून घेते. यामुळे साबुदाणा झटपट होतो. आता साबुदाणा छान परतवून झाला की त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून तो सर्व करायचा. यासोबतच मी थोडेसे चिप्स, साबुदाण्याचे पापड आणि मम्मीने दिलेला छान कैरीचा आंबटगोड साखर आंबा सर्व केला आणि फराळ करून घेतले. त्यानंतर आपण भेटत आहोत सायंकाळी. आता वाजले आहेत 5 आणि मी करत आहे स्वयंपाक. त्याचबरोबर आज चतुर्थी आहे म्हणून नैवेद्यासाठी मोदक बनवून घेत आहे. तसं तर रोज रात्रीचा स्वयंपाक मी आजच्यापेक्षा थोडा उशिराने सुरू करते, परंतु आज मला पूजा करायची आहे म्हणून लवकर करून ठेवते. म्हणजे पूजा झाली की लगेच नैवेद्य दाखवता येईल व रात्रीचे जेवणही वेळेत होईल. स्वयंपाकात वरण, भात, भाजी, पोळी आणि मोदक बनवले. माझा संपूर्ण स्वयंपाक होईपर्यंत ठीक 6:30 6:45 वाजले होते आणि घरात लहान मुलं असतील तर त्यांच्याकडे देखील मध्ये मध्ये बघावं लागतं, तर वेळ हा होतोच. म्हणून मला जर काही काम करायचे असेल तर मी वेळेचे थोडे मॅनेजमेंट करते. आता वाजले आहेत 7, तर मी सर्वात आधी देवाजवळ दिवा अगरबत्ती लावून घेतली. त्यानंतर आज चतुर्थी आहे म्हणून गणपती बाप्पाची छोटीशी पूजा मांडून घेते.
आता इथे तज्ञाला माझ्या मांडीवर पूजेसाठी बसायचे होते. ती रोजच जेव्हा मी किंवा हे पूजा करत असतो तेव्हा ती आमच्याजवळ येऊन बसते, पण अजून मला पूजा मांडायची होती म्हणून मी तिला म्हटले की तू थोड्या वेळात आपण आरती करू तेव्हा ये. त्यानंतर सर्वात आधी मी पाटासमोर एक छोटीशी रांगोळी काढून घेते. मला कोणतीही छोटी किंवा मोठी पूजा करायची असते तेव्हा मी लहान का होईना पण एक पाटासमोर रांगोळी नक्कीच काढते. आज चतुर्थी आहे म्हणून गणपती बाप्पाचा अभिषेक करून घेतला. सर्वात आधी साध्या पाण्याने अभिषेक करून त्यानंतर पंचामृताने आणि सर्वात शेवटी पुन्हा साध्या पाण्याने बाप्पाचा अभिषेक करून घ्यायचा. मी या पाण्यामध्ये थोडेसे फुलांच्या पाकळ्या आणि थोडेसे सुगंधी अत्तर टाकले आणि अभिषेक करत असताना ओम गणगणपतये नमः हा मंत्र 108 वेळा म्हणायचा.
ओम गणगणपतये नमः. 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 ओम गणगणपतये.
अशा रीतीने बाप्पाचा अभिषेक झाला की त्यानंतर बाप्पाला स्वच्छ पुसून त्यानंतर एका पाटावर स्वच्छ आसन अंथरून त्यावर सर्वात आधी थोड्याशा अक्षदा ठेवून त्यावर हळदी कुंकू वाहून घ्यायचे व नंतर बाप्पाची मूर्ती ठेवावी. आता मूर्तीची हळदी कुंकू अक्षदा वाहून पूजा केली. त्यानंतर बाप्पाला एक जानवं परिधान केलं, तसेच एक वस्त्रमाळ सुद्धा अर्पण केली. जानवं आणि वस्त्रमाळ मी घरीच बनवली आहे. पूजा करण्याआधी मी पूजेला लागणारे सर्व साहित्य काढून ठेवत असते, म्हणजे पूजा करताना सारखे उठावे लागणार नाही. त्यानंतर बाप्पाला फुले वाहिली. बाप्पाला लाल रंगाची फुले आवडतात, मिळाली तर लाल रंगाची जास्वंद, गुलाब अशी फुले बाप्पाला वाहावी. व मी माझ्या बाप्पाला रोज अशी मोत्याची माळ व डोक्यावर फेटा घालत असते, तर ते देखील मी घालून घेतले व त्यानंतर धूप दीप अगरबत्ती लावून घेतली आहे. बाप्पासमोर खारीक खोबरे प्रसाद म्हणून ठेवला. त्यानंतर आम्ही सर्वांनी मिळून गणपतीची आरती म्हटली.
वार्ता वार्ता लीनाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उभी शेंदुराची कंठी. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वर्णे मन श्रीमन कामना पूर्ती. गौरी कुमरा चंदनाची ओटी भरिया. जय देव जय देव जय मूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती जय देव.
करिवर वंदना सरतोंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वाटपाही सजना संकटी पावावे निर्माणी रक्षावे सुरवर वंदना.
कविवर वंदना सरतोंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वटपाही सदना संकटी पावावे निर्माणी रक्षावे सुरवर वंदना जय देव जय देव जय मंगलमूर्ती
जय देव जय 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 मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मा चरणे मात्रे कामना पूर्ती जय देव जय.
दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. वंदन पूजन
समर्पय अचितं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेव श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया
आरती झाल्यावर गणपती बाप्पाच्या आवडीच्या मोदकांचा नैवेद्य दाखवला व शेवटी प्रसाद म्हणून मोदक सर्वांनी खाल्ला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणगण गणात बोते शाय नमः.
मोरया मोरया.
वक्रतुंड महाकाय
महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. श्री गणेशाय नमः.
ईशाय नमः. वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्.
दंती जय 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 जय.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
प्रसाद घेतला बच्चू तू? तर फ्रेंड्स, तुम्हाला ही अंगारिका संकष्टी चतुर्थीची पूजा कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. पुन्हा भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.